निवडणूक आयोगाने आम्हीसुद्धा वारंवार विनंती केल्या के की मतदार यादीमध्ये या यादी आता हे जिल्ह्याचं ठिकाण आहे या ठिकाणी अनेक अधिकारी वीस वर्षापूर्वी आले त्यांची नावं आजही कायम आहेत अनेक लोक मृत पावले त्यांची नावं आज कायमच आहे याच्यामुळे मृत नाव काढण्याकरता त्यांच्या मृतांचे दाखले हे आधार कार्डशी लिंक करून निवडणूकच्या यादीशी लिंक जर केले ते नाव आपोआप डिलीट होतील आता आमच्या काही प्रभागामध्ये एका एका परिवाराचे नाव चार चार प्रभागामध्ये आहे एका एका महिलेच्या नाव चार चार प्रभागामध्ये तर हे याचा उद्या गैरफायदा होऊ शकतो आणि आम्ही स्वतः जिल्हाधिकाऱ्यांना पत्र दिलं की बुलढाणा शहरामध्ये चार हजार नावं अशी आहेत की जी डबल आहेत किंवा ती तर डिलीट झाली पाहिजे तर तुम्ही निवडणूक आयोग कोणाचं नाव मृत्यूदाराचं नाव काढत पण नाही नवीनचं टाकू पण देत नाही मग ज्यांना मतदानाचा अधिकार जे वयाच्या अठराव्या वर्षात आले त्यांचा अधिकार तुम्ही हिरवून घेत नाही का निवडणूक आयोगाने जर असे जटिल निर्णय घेतल्यापेक्षा काहीतरी पारदर्शक म्हणजे निर्णय घेतले पाहिजे की जे, जे लोक हयात नाही पंचवीस पंचवीस वर्षापासून ते मतरजित करतात काय